मी तुम्हाला सांगणार आहे की महाराष्ट्रामध्ये कसा पाऊस पडणार आहे, कोणत्या भागामध्ये पडणार आहे, कोणत्या ठिकाणी पडणार आहे. तुम्ही प्रत्येक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून घंट्याला ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला. शेतकरी मित्रांनो, बातमी अशी आहे की आज दिनांक बारा जून बारा जुलै दोन हजार चोवीस महाराष्ट्राचा मी तुम्हाला अंदाज सांगणार आहे, विदर्भाचा आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, जळगाव, खानदेश, जळगावकडे बघितलं तर या काही पट्ट्यामध्ये आज बघितलं तर या काही भागामध्ये पावसामध्ये जोर वाढत आहे. जळगाव, खंडवा, नंदुरबार, मालेगाव, बडवानीच्या परिसरामध्ये मालेगावपर्यंत अनेक ठिकाणी आज मध्यरात्री आणि दुपारनंतर पावसामध्ये जोर वाढत आहे आणि विजेच्या कडकडीसह पाऊस दिसेल आपल्याला. अकोला, लोणार, पुसद, अमरावती, अकोला, बैतूलच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त पावसाला सुरुवात होत आहे आणि पावसाचा जोर वाढायला आपल्याला इथं दिसेल. मालेगाव, नाशिक, पालघर, वडसालच्या परिसरामध्ये नंदुरबारपर्यंत खाली वलसाड, पालघर, मुंबई, कोल्हापूर, सांगली, अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर, औरंगाबाद, जालना, बीड, मुंबई, महाराष्ट्रामध्ये बहुतांश भाग बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये या काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला आज दुपारनंतर दिसेल. गोरेगाव, पुणे, जेजुरी, चिपळूण, सातारा, वजूर, कराड, विटा, कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली, राजापूर, सावंतवाडीच्या गोफाकपर्यंत, बागलकोटपर्यंत अनेक ठिकाणी जोरदार ते अतिमुसळधार पाऊस दिसेल विजेच्या कडकडीसह आणि ढगाच्या कडकाडीसह. सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, जत च्या परिसरामध्ये अति ते अति प्रमाणात पाऊस दिसेल. नांदेड, अहमदनगर, बीड, लातूर, लोणार, पुसद, चंद्रपूर, गडचिरोली, अको अकोला, नागपूर, औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये आणि हे बघितलं तर मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये जोर वाढत आहे. शेतकरी बंधूंनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. आणि या या व्हिडिओच्या माध्यमातून अकोला, नागपूर, जळगाव, गोंदिया, बैतूल, खंडवापर्यंत अनेक भागामध्ये अति ते अतिमुसळधार पाऊस दिसत आहे. आणि जळगाव, नंदुरबार, नाशिक, बीड, लोणारच्या परिसरामध्ये विदर्भाकडे बघितलं तर विदर्भामध्ये विदर्भामध्ये बघितलं तर अनेक ठिकाणी बहुतांश भाग बघितला तर विदर्भाचा अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही दिसत नाही. आता मोठा पाऊस दिसेल आपल्याला आणि पावसामध्ये खूप वाढ होत आहे विदर्भामध्ये आणि भाग बदलत बदलत मुसळधार पाऊस होणार आहे. अनेक ठिकाणी विदर्भामध्ये पाऊस होणार आहे. मराठवाड्यामध्ये बघितलं तर अनेक ठिकाणी मराठवाड्यामध्ये आठच्या आठ जिल्ह्यामध्ये अति ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला सांगतो की मी आज महाराष्ट्रामध्ये या काही जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये झोडपणार आहे पाऊस. लोणार, जालना, जिंतूर, लोणार, वाशिमच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये बहुतांश भाग बघितला तर पाऊस झोडपणार आहे. वैजापूर, मनमाड, सिल्लोड, चिखली, लोणार, वाशिम अतिमुसळधार पाऊस आपल्याला आज दरम्यान दिसेल.
मालेगाव, बीड, परली, काझी, अहमदपूर, अहमदनगर, अहमदपूर खाली बघितलं तर नांदेडपाशी अहमदपूर, परली, काझी, लातूरच्या परिसरामध्ये मोठा पाऊस दिसेल. दौंड, पुणे, जेजुरी, खेड, पुणे, दौंड दौंड या काही भागामध्ये पावसाचा मोठा जोर दिसेल. बारामती, इंदापूर, जेजुरी, दौंड, जामखेड, जुन्नर, खोपोलीच्या परिसरामध्ये मोठा पाऊस दिसेल आपल्याला असं. आणि पावसामध्ये वाढ होत आहे, झाली आहे काही भागामध्ये. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. कराड, विटा, पंढरपूर, अफजलपूर, इंदी, जतच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये महाराष्ट्राच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये अनेक जोरदार पाऊस वाढत आहे. रत्नागिरी, चिपळूण, राजापूर, सावंतवाडी, निपाणी, बागलकोट, गोफाकच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसत आहे आपल्याला. सातारा, वजूड, अकलूज, पुणे, अहमदनगर, नांदेड, लातूर, सिद्धपेठ या काही परिसरामध्ये मोठा पाऊस दिसेल आपल्याला. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, चॅनल नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटू.